सगळ्याला माझा नमस्ते. मेंढका गेलं तर बाजरी काढायला. आकूबाईला काय खाली सोडून जमत नाही, ते कडव घ्यायला लागती का तर दगडी उचाकते कुठं इचुकाटीचं बिया वाटतं. आणि अशी आमची मेंढरं चारली ते दोघी जणी मेंढरा का आहे. तर आकूबाईला खाली सोडून काय जुळत नाही. बारकांली पोरं असल्या कडाला कडा खांद्यालाच वागावतात ना बारके. ते आता धनगराचं जीवन तर ते कडा खांद्याला वागवायची. त्याच्यामुळं मेंढका गेले तर बाजरी ला वारंगुळा करायला गेलं होतं. अशी मेंढर चरत असली तरच खाली बसायला, नाही तर काय चालतच राहायचं सारखं. तिथं कुठं झोपी आले आता बी पळायला लागली की आकूबाईला घेऊन मेंढरा जायला लागतंय. की काय खाली वाईस पडलं की झालं त्याचं उचलायची सुरुवात. काही करायचं घरी कुणी नाही बिराडाव घ्यायला, बारकी पोरगी येते त्यांना संग न्यायलाच लागते. त्यामुळं वारंगुळा करायला लागते. ताई मेंढका जातात कुणाक. तू मेंढरा घालती होय, दिलती होय मला मेंढरा हाणू लागला होय, मेंढरा हाणू लागला होय तुम्हाला. हा हो ना, तोंडातले बोट काढ. बाय बाय कर यांना. टाटा. बाबा पप्पाला फोन केलता का तू? कसा लावते तू फोन? दाखव मला गर्भ, तू फोन लावून दाखव कशी पप्पाला फोन लावती. आणि जर पप्पाला फोन लाव. हॅलो म्हणा पप्पा, मेंढरा काय म्हणा मला भूक लागली. नाकात बोट घालू नको. बाय बाय टाटा करायचं तू. अशी आकूबाईला मांडीव घ्यायला लागते दिवसभर. घरी असली तरी तिला खेळवायला म्हणजे व्हायचं का ना, पोर स्वार नाही तर खेळायला. आकूबाई इकली असल्यामुळं तिला खेळाय माणसं नाही कुणी. ती मोठ्या माणसाबरोबर बापाचा गोडा करते संध्याकाळचा. आणि इळाची मला अशी जटती मांडीव घ्यायची तिला खेळवायची. नाही घेतलं की लगेच रडायचं. गुदुल्या गुदुल्या. बाय तू जेवली का? बाय जेवली का तू? काय खाल्लं? बिशी म्हणून जेवली मी. जेवली. माझं नाव काय म्हणून सांग त्यांना नाव.
तर मित्रांनो अशा प्रकारे आमच्या अनुबाईचा अगदी दिवसभर रोमॅन्टिक दिवस गेला. रोमॅन्टिक गेला ना?
हा
हा, एकदम रोमॅन्टिक दिवस गेला मित्रांनो. मी गेलतो बाजरी काढायला, म्हणजे वारंगोळा करायला. आमच्या आकूबाई अगदी एकदम मस्तपैकी अशी कड खांद्याला बसून अगदी रोमॅन्टिक मेंढरा का होती. यांना फ्रेश वाटलं ना मेंढरा का?
हा
कशाचं फ्रेश, आपण जे म्हणेल तेच त्यांचं हान हान होऊन हा. तर त्याला म्हणलं का की फ्रेश वाटलं तर फ्रेश वाटलं, भारी वाटलं तर भारी वाटलं. आणि मेंढरा का काय हाल झालं का तर थोडस झालं म्हणायचं, किती जरी झालं तरी थोडस झालं, काय अडचण नाही.
मग काय
तर मित्रांनो आता चार दिवस बाजरीचे दिवस आहेत, आता बाजरी काढायची म्हणजे हे दिवस आहेत बाजरी काढायला आल्या तर माझी बी एकरभर बाजरी आहे मित्रांनो, त्यामुळं वारंगुळ करावं लागते.
बाय बाय कर त्यांना. टाटा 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 या
ते दोन चार वारंगुळ केलं म्हणजे माझी बाजरी काढायला येतील.
या म्हणून
तर अशा प्रकारे अजून एक दोन चार दिवस मला जाणार आहे माझा. आज मी गेलतो बाजरी काढायला, तर मग चार वारंगुळ केलं म्हणजे एकदम आरामशीर माझी बाजरी काढून जाईल, काय अडचण येणार नाही. आणि वाड्या घरी आहे आमचं बाबा ना आई घरी असल्यामुळं वाड्यावर माणूस कुणी नसल्यामुळं आकोबाईला संघच न्यावं लागते मित्रांनो. तर ह्या व्हिडिओ पाहून मित्रांनो तुम्हाला काय वाटलं? तर मित्रांनो खरंच धनगराचं जीवन असं असतं मित्रांनो. अशा प्रकारे धनगरांच्या बायांना एक म्हणजे एखाद्या म्हणजे संकटाला जसं सामनं जावं लागतं तसंच हे एक संघर्ष करावा लागतो मित्रांनो. जसं की आज मी गेलो म्हणजे बाजरी काढाय तर आमच्या अनुबाईने दिवसभर अगदी व्यवस्थित मेंढर वळली मित्रांनो.
पद्धत घेतली.
तिने तिचं काम करावं आणि मी माझं काम करावं असं प्रत्येकाचं असतं. तर बाईने बी एकदम गाड्यासारखं काम करावं ही माझी इच्छा आहे मित्रांनो, आणि माझं एक वैयक्तिक मत आहे. अगदी नवऱ्याचं काम प्रत्येक नवऱ्याचं काम प्रत्येक बायकोने करावं, भले एकच दिवस करू द्या पण चांगलं करावं असं माझं म्हणणं आहे मित्रांनो. ह्याच्यावर तुमचं काय मत आहे मित्रांनो ते कमेंटमध्ये मला नक्की सांगा. आणि जय हिंद जय महाराष्ट्र मित्रांनो, थांबतो.